पुराच्या पाण्यात वाहून गेला व्यापारी बांधवांचा किराणा माल. व्यापारी बिपीन पाटील थोडक्यात बचावले. खड्ड्यांमुळे वाहन थेट पाण्यात, सार्वजनिक बांधकाम विभागाचं दुर्लक्ष. शहादा तालुक्यातील मामाच्या मोहिदा येथील व्यापारी बिपीन पाटील यांचा किराणा माल पुराच्या पाण्यात वाहून गेल्यानं त्यांचं पन्नास ते साठ हजार रुपयांचं नुकसान झालंय. सुदैवाने या घटनेतून बिपिन बिपीन पाटील थोडक्यात बचावले. नेहमीप्रमाणे बिपीन पाटील हे सात सप्टेंबर रोजी सकाळी सात वाजता आपल्या इवॉन गाडीतून खेडेगावातील दुकानदारांना किराणा माल पोहोचवण्यासाठी निघालेले होते. त्यांच्या गाडीत पन्नास ते साठ हजार रुपये किमतीचा किराणा माल भरलेला होता. भुते आकाशपूर येथील फरशी पुलावरून जात असताना त्यांना रस्त्यावरील खड्ड्यांचा अंदाज आला नाही. पाण्याचा प्रवाह जास्त असल्यानं खड्डा त्यांच्या लक्षात आला नाही आणि गाडी त्यात फसून पलटी झाली. गाडी पलटी होताच बिपीन पाटील यांनी प्रसंगावधान राखत गाडीची काच फोडून कसे तरी बाहेर पडले. त्यानंतर पाण्याच्या प्र- प्रवाहामुळे त्यांची गाडी नदीत वाहून गेली. ही गाडी वाहत वाहत पिंपळोद येथील एका झाडाजवळ अडकली. गावकऱ्यांच्या मदतीने ती बाहेर काढण्यात आली. मात्र गाडीतील सर्व किराणा माल पूर्णपणे वाहून गेल्यामुळे पाटील यांचं मोठं आर्थिक नुकसान झालंय. या घटनेमुळे पाटील यांच्या उपजी उपजीविकेवरही परिणाम झाला. त्यांनी या घटनेची माहिती तलाट्यांना दिली असून उद्या पंचनामा करण्यात येणार असल्यानं त्या- त्यांनी सांगितलं. शासकीय नियमानुसार योग्य ती मदत मिळेल अशी अपेक्षा बिपिन पाटील यांनी व्यक्त केली. महसूल विभागाने योग्य पंचनामा करून व्यापारी बिपिन पाटील यांना नुकसान भरपाई देऊन हातभार लावण्याची मागणी होती आहे. तसेच सार्वजनिक बांधकाम विभाग शहादा यांच्या भोंगळ कारभाराचा परिपाक म्हणून व्यापारी बिपिन पाटील यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. अगर फरशी पुलावरील खड्ड्यांची पावसाळ्या अगोदर डागडुजी करण्यात आली असती तर अपघात झालाच नसता. यात सार्वजनिक बांधकाम विभाग शहादा यांची चूक स्पष्ट नजरेस येते. नादुरुस्त फरशी पुलावरून खड्ड्यांची दुरुस्ती करण्याची मागणी प्रवासी वर्गाने केली आहे. Twenty four live Maharashtra न्यूजसाठी योगेश पवार, नंदुरबार, शहादा.